गजर किर्तनाचा.
भागवतातलं उदाहरण आहे. गजेंद्र हत्ती होता. गजेंद्र हत्ती होता. एक नाही, दोन नाही, 50 पत्न्या होत्या. किती? 50 पत्न्या होत्या. अरे 350 मुलं होती. दिमाकात चालायचा, दिमाकात. अरे माझा परिवार एवढा मोठा आहे, कोण काय माझं बिघडवणार आहे? 50 पत्न्या होत्या, 350 मुलं होती. रस्त्याने जर चालला ना, मागे वळून पाहायचा आणि मागे वळून पाहिल्यानंतर ऐका ना मायबापांना, ऐका ना, सगळ्या त्या परिवाराकडे पाहायचा, पुन्हा दिमाकात चालायचा. अरे माझ्या पाठीमागे एवढा परिवार आहे. रस्त्याने चालला, झाड दिसलं मोठं, सोंडेने धरायचा की एक फेकून द्यायचा, फेकून द्यायचा. एवढं माझं परिवार आहे मोठं. एक दिवस विहार करण्यासाठी जंगलात गेला. सगळ्या पाठीमाग पत्न्या आहेत, 350 मुलं आहेत, त्यांच्यासोबत चालला होता. अरे डौलत चालला होता, मदन मस्त होत चालला होता तो गजेंद्र. अरे हत्ती होता रे, पाठीमाग पाहायचा, 50 पत्न्या, 350 मुलं, चालला होता, चालला होता. पत्न्यांनी सांगितलं, मालक, ओ मालक, तहान लागली हो, पाणी पाजाल. आणि म्हणून त्या पत्न्यांना तहान लागल्यामुळं गजेंद्राने पाणी पिण्यासाठी त्यांना सरोवराच्या दिशेने नेलं. तिथे कडेला सरोवर होतं. सगळ्या परिवाराने पाणी पेलं. आता पाणी पिऊन तिथून जायला पाहिजे होतं, पण लक्ष देऊन ऐका, कधी कधी तुमचं सुख सुद्धा दुसऱ्याचं दुःख बनू शकतं. म्हणून चालताना खूप विचार करून चाला, खूप विचार करून चाला, खूप विचार करून चाला. पाणी पेलं, पण जल विहार करण्याच्या हेतूने त्या सरोवरामध्ये ते उतरलं. सगळा परिवार खेळू लागले पाण्यामध्ये. पाणी आता गढूळ होऊ लागलं. ऐका ना बाबांनो, ऐका ना, ते सरोवर होतं एका मगरीचं, आणि त्या मगरीचं सरोवर असल्यामुळं त्याला कळालं कोण इथं येऊन आपलं पाणी गढूळ करतंय. गजेंद्र पुढे चालला होता. गजेंद्र पुढे चाललेला असताना पाठीमाग परिवार होता, संपूर्ण पाणी गढूळ झालं. मगरीला राग आला आणि राग आल्यामुळं कोण पुढे चाललंय, कोण माझं पाणी गढूळ करतंय, म्हणून त्या मगरीने त्या गजेंद्राचा पाय धरला. पाय धरल्यावर गजेंद्राला वाटलं सुरुवातीला काहीतरी छोटस दिसतंय, पाय झटकला, पण मगरीने आणखी पकड जोरात धरली. आत आत मगर खेचू लागले. आता गजेंद्राला कळालं संकट छोट नाही, संकट खूप मोठे. परिवाराला आवाज दिला, ए पाण्यात माझा पाय कोणीतरी धरलाय, मला वाचवा, मला आत आत ओढतय कोणतरी. मगरीने आणखी पाय जोरात धरला, आत आत ओढते, वाचवा रे, आत चाललोय. तो पाण्यामध्ये आवाज पत्न्यांना मुलांना गेला, सोंड शेपूट सोंड शेपूट सोंड शेपूट सोंड शेपूट. सगळ्यांनी एकमेकाला धरलं, गजेंद्राला बाहेर ओढण्याचा प्रयत्न करत होते. ऐका ना बाबांनो, पण मगरीमध्ये पाण्याची या ठिकाणी पाण्यामध्ये मगरीची ताकद जास्त असते. मगर आतमध्ये ओढत होती. हत्ती या ठिकाणी आत आत चाललेला होता. अनेक वर्ष युद्ध चालू होता, अनेक वर्ष. सुरुवातीला मुलं कंटाळली, आपली जवानी यांना काढण्यातच घालवायची का? मुलांनी सांगितलं, बाबा आता आम्ही जातो. ज्यावेळी संकट येतं ना त्यावेळी सुरुवातीला मुलं सोडून जातात. मुलं आली बाहेर पाण्याच्या, आता पत्न्या राहिल्या होत्या, डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या. जिस बेटे के खातीर हमने सारा जीवन गवाया, तो गजेंद्र सांगतोय, ज्या मुलांसाठी मी या ठिकाणी संपूर्ण जीवन घालवलं तीच मुलं आज मला सोडून गेली. पत्न्या होत्या आतमध्ये, आता तर आणखी ताकद कमी झाली होती, मगर आत आत ओढत होती, पत्न्या बाहेर ओढण्याचा प्रयत्न करत होती. शेवटी त्याही या ठिकाणी दमल्या आणि दमल्यानंतर माय बापांनो त्यांनी सुद्धा सोडून द्यायचा विचार केला. पतिराज, आम्ही तरी किती दिवस तुम्हाला काढण्याचा प्रयत्न करू, किती दिवस? बाद झाला आता, बाद झालं, बाद झालं, आता जातो आम्ही, आम्हालाही नातवंडांकडे बघायचंय, मुलांकडे पाहायचंय, त्यांचाही संसार आहे, आम्हाला पाहायचंय त्यांच्याकडं. आणि म्हणून माय बापांनो, पत्न्या सोडून गेल्या. आता गजेंद्र एकटा राहिला पाण्यामध्ये. डोळ्यातून अश्रूच्या धारा येत आहे. त्याला माहित होत आता मी मरणार आहे. फक्त थोडीशी सोंड बुडायची राहिली होती, थोडीशी. आता मी मरणार आहे, मी मरणार आहे. मरतोय याचं दुःख नाही, पण ज्यांच्यासाठी आयुष्य घालवलं तीच आज मला सोडून गेली. ज्यांच्या ताकदीवर मी दिमाखात चालत होतो, मला वाटायचं माझा परिवार आहे पाठीमाग, माझं कोण काय बिघडवणार आहे. त्या परिवारानेच मला रस्त्याच्या मध्यभागी सोडलं आणि निघून गेले. मरण्यासाठी सोडलं आणि निघून गेले. जग असंच आहे बाबा, कितीही त्यांच्यासाठी करा, शेवटी आपल्याला एकटं पडल्याशिवाय पर्याय नाही बाबांनो, पर्याय नाही. हे कळतं की देवाशिवाय आपलं कोणी नाही, कोणी नाही. कधी कळतं? कधी कळतं आपल्याला? पण कधी कळल? आज नाही कळालं तर उद्या कळल की देवाशिवाय आपलं कोण नाही. अरे उद्या नाही कळालं तर परवा कळल. अरे परवा नाही कळालं तर तेरवा कळल. आणि तेरवा बी नाही कळालं तर शेवटाला का व्हायना
कळो येईल काळी
बाबा.
प्राण प्रयाणात वेळ राती निराळी रांड परत रांड परत कळो येईल काळी, कळो येईल काळी,
कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाच्या वेळी राहती निराच्या दारामध्ये.
पडल्या पडल्या भगवान विष्णू जेवत होते. सांगता येत लक्ष्मीने विचारलं, अहो जेवता जेवता कुठं चाललाय? तर देव म्हणला मी हत्तीकडे चाललोय. हा शब्द लक्ष्मीपाशी म्हणला आणि ती म्हणेपर्यंत गजेंद्रापाशी आला. गजेंद्राला बाहेर काढलं, त्याचं प्राण वाचवलं. हो, देव साथ देतो, फक्त त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे. येतो ना तो, येतो ना, येतो ना, फक्त तेवढं भजन या ठिकाणी त्याचं केलं पाहिजे.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी.
त्याच्यावर आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझे चिंता त्यासी सर्व आहे. त्याला काळजी असते बाबा. सगळ्यांनी शांत राहा. इथं पुढं तर कोणी जाऊ नका, शूटिंग चालली, बोलू नका. मी 12 पर्यंतच कीर्तन करतो. आणखी एक 40 ते 45 मिनिट सर्व अंगाचे कान करून ऐका. डिस्टर्ब झालं की मग ती लिंक ही होते. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. विठाला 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 विठाला. तो परमात्मा या ठिकाणी इतका दयाळू आहे, इतका कृपाळू आहे की तो आपल्यासाठी धावून येतो. संकटात तुम्ही असा तो येतो. जगातलं कोणी येत नाही बाबांनो. जोपर्यंत चांगले दिवस असतात आपल्याकडं तोपर्यंत सगळे मागं मागं असतात, आणि एकदा का दिवस फिरले जवळचे सुद्धा दूर निघून जातात. हे जग असं आहे बाबांनो. पण परमात्मा असा आहे, ज्यावेळी जग तुमचं साथ सोडतं त्यावेळेला परमात्मा साथ देतो. विठाला विठाला तो येतो, परमात्मा येतो, फक्त त्याला भावनेने हाक मारली पाहिजे. देव आपल्यासाठी काय करतो, जर तुम्ही त्याच्याकडं गेलात तर तुम्ही एक पाऊल टाकला तर तो 60 पावलं तुमच्याकडे येतो. फक्त तेवढ्या भावनेने हाक मारली पाहिजे. संकटात तर कुणाला आपलं दुःख सांगत जाऊ नका. तुमच्यावर कितीही मोठं दुःख येऊ द्या, इथल्या कोणालाच तुमचं दुःख सांगू नका. एकांतात जा, परमेश्वराला दुःख सांगा. इथं तुम्ही एखाद्याला दुःख सांगता तेवढ्या पुरतं तो डोळ्याला पाणी आणल्यासारखं करतो, पण बाहेर जाऊन तुमच्याच दुःखाचा बाजार दुसऱ्या पुढे मांडतो. अरे लय उड्या मारत होता, बरं झालं त्याचं तसं झालं. लोक खाऊ बी लागतात आणि बाहेर गेल्यावर गाऊ बी लागतात. असं हे जग आहे बाबांनो. सांगू नका आपलं दुःख जगाला कोणाला सांगू नका. दुःख किती असू द्या, आपलं दुःख जगातल्या कोणाला सांगू नका रे, कारण प्रत्येकाच्याच घरात औषध नसतं, मीठ मात्र 100% असतं. विठाला विठाला. म्हणून आपल्या जीवनातलं कितीही दुःख असू द्या, ते देवाला सांगा, देव धावून येतो. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो आणि मी काल्याचा प्रसंग या ठिकाणी पुढे घेतो. ऐका ना बाबा, ऐका. त्याला जर हाक मारली तर तो येतो ना. वृंदावनातली तुम्हाला घडलेली गोष्ट सांगतो. एक गरीब शेतकरी होता, गरीब शेतकरी होता. एक नाही, दोन नाही, 5 मुली होत्या त्याला. किती? 5 मुली होत्या. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते ना बाबांनो, तेव्हापासून एक एक रुपया बाजूला करतो. तो कोण असतो? बाप असतो बाबांनो, बाप. खूप जीव असतो मुलींवर बापाचा. दुकानात गेला, कपडे घेताना, मुलाचे कपडे घेताना 4-5 वेळा दुकानदाराला विचार, किती किंमत आहे, किती किंमत आहे. पण मुलीचे कपडे घेताना बाप कधीच विचार करत नाही. इतकं प्रेम असतं बाबांना, प्रेम असतं, खूप प्रेम असतं, खूप प्रेम असतं. तसं पाहायला गेलं तर मुलीचंही बापावर खूप प्रेम असतं. म्हणून मुली कुणाला झाली म्हणून कुणी नाराज होत जाऊ नका. मुलीचं तर खूप जास्त प्रेम असतं, खूप जास्त प्रेम असतं.
गजर किर्तनाचा.